Saavi ला झाली अटक, दामिनीचा नवा डाव. julali gaath ga या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि या सगळ्यातच आता मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला एक शॉकिंग धमाका बघायला मिळणार आहे, जिथे दामिनी म्हणते की साम दाम वापरून काहीच झालं नाही, आता मात्र शिक्षा होणार, आता दंड होणार आणि ती फासाला रशी तयार करते. तर दुसरीकडे बघायला मिळतंय की सावीच्या घरात पोलिसांची एंट्री होते. ते म्हणतात की सावी नाईक इथेच राहतात का, आणि ते घरात घुसतात. त्यानंतर ते घरातल्या सगळ्यांना इन्फॉर्म करतात की सावी नाईकांविरुद्ध त्यांच्याकडे कंप्लेंट आहे आणि सावीला त्यांना अटक करावी लागणार आहे. त्यानंतर ते सावीच्या हातात बेड्या ठोकतात. भाऊ आणि आई दोघेही हैराण आहेत, त्यांना नेमकं कळत नाही आहे की काय होतंय. हे सगळं झाल्याने सावीच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकलेली आहे, पण पोलीस खेचत सावीच्या हातात बेड्या ठोकून तिला घरातून घेऊन जातात. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की दामिनीचा हा डाव सावीवर किती भारी पडणार. सावीला अटक झाली आहे, तिची सुटका कोण करणार, हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.